भंडारा शहरात मागील काही दिवसांपासून गॅस सिलेंडरचा मोठा तुटवडा दिसून येतोय. शहरातील अनेक एजन्सी धारकांच्या गोडाऊन समोर नागरिक पहाटेपासूनच मोठ्या रांगा लावून सिलेंडर घेत असल्याचं चित्र निर्माण झालं होतं. त्या संबंधात जिल्हा पुरवठा अधिकारी नरेश वंजारी यांनी सेल्स ऑफिसर यांच्याशी बोलून सांगितलं की गॅसला पाईपलाईनला गळती झाल्यामुळे गॅसचा सप्लाय सुरळीत सुरू नव्हता, परंतु ती समस्या आता दूर झाली आणि आता गॅस सिलेंडरचा तुटवडा होणार नाही. मात्र तरी देखील वारंवार भंडारा शहरात लोकांना सिलेंडरचा तुटवडा होत असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे जिल्हा पुरवठा कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी शहरातील सुमनोहर लॉन या ठिकाणी अचानक धाड टाकली. त्या ठिकाणी फार मोठा 7 घरगुती वापराचा सिलेंडरचा साठा सापडलाय. आता अवैधरित्या व्यवसायात घरगुती सिलेंडरचा वापर करणाऱ्यावर जिल्हा पुरवठा विभागानं कंबर कसली आहे.
5-7 दिवसापासून सारख्या पेपरमध्ये वगैरे तक्रारी येत आहेत की भंडारा जिल्ह्यामध्ये गॅस सिलेंडरचा तुटवडा निर्माण झालेला आहे. तर या संदर्भात सेल्स ऑफिसर श्री रिजवान यांच्याशी बोलणं केलं. त्यांनी असं सांगितलं की गॅस पाईप लीक असल्यामुळे गॅसचा सप्लाय सुरळीत सुरू नव्हता, परंतु आता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि आता गॅसचं जे शॉर्टेज होतं ते आता संपण्याच्या मार्गात आहे. परंतु तरी देखील वारंवार TV चॅनलद्वारे आणि पेपरमध्ये ह्या न्यूज येत आहेत की भंडारा शहरामध्ये लोकांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत गॅस सिलेंडर मिळण्याकरिता. तर त्या दृष्टिकोनातून आज आम्ही आमच्या जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याच्या टीमनी सुमनोहर लान या ठिकाणी आकस्मिक धाड टाकली आणि त्या ठिकाणी समर्थ कॅटरर्स यांचं कॅटरिंगचं काम सुरू होतं आणि त्या ठिकाणी आम्हाला फार मोठा असा 7 घरगुती वापराच्या HP सिलेंडरचा साठा सापडलेला आहे. त्याच्यापैकी एक सिलेंडर हे भरलेलं आहे आणि बाकी 7 सिलेंडर हे रिकामे आहेत.
जालना महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो तो पक्ष आपापल्या पद्धतीनं उमेदवार घोषित करतोय. मात्र यामध्ये आता वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा उडी घेतली आहे. वंचित बहुजन आघाडीचे जालना जिल्हा अध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी भाजप आणि शिवसेनेवर जोरदार टीका केली आहे. यावेळी त्यांनी म्हटलंय की भाजप शिवसेना हे दोन्ही एकाच नाण्याची बाजू आहेत. त्यांनी फक्त जालना शहरात जातीवाद लावलाय, जाती जातीमध्ये भांडण लावलंय, कुठलाही विकास भाजपनं आणि शिवसेनेनं जालना शहरात केलेला नाही. त्यामुळे आता वंचित बहुजन आघाडी या जालना शहराचा सर्वांगीण विकास करणार आणि महापालिकेचा महापौर सुद्धा वंचित बहुजन आघाडीचाच होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. वेळप्रसंगी आम्ही भाजप सोडून कुठल्याही समविचारी पक्षासोबत युती करायला तयार आहोत असं सुद्धा स्पष्टीकरण यावेळी डेव्हिड घुमारे यांनी दिलंय.
आमची बी जोरदार तयारी त्या ठिकाणी सुरू आहे. उमेदवाराच्या चाचपण्या त्या ठिकाणी सुरू आहेत. लवकरच अंतिम टप्प्यामध्ये उमेदवार जाहीर होणार आहेत आणि आम्ही सर्व ताकदीनिशी त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत.
कोणासोबत युती करणार?
साधारणतः किती उमेदवार मैदानात उतरण्याची शक्यता आहे?
अधिकात जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आम्ही त्या ठिकाणी उमेदवार मैदानात उतरवायचा प्रयत्न करणार आहोत.
जास्तीत जास्त मध्ये किती?
आता चालू आहे आमचं अंतिम आता उद्या होईल बहुतेक.
जालना शहरात युतीसाठी शिवसेना, बीजेपी आणि राष्ट्रवादी याच्यात संभ्रम निर्माण झालेला आहे. युती होईल का, तुम्हाला काय वाटतं?
संभ्रम निर्माण झालेला नाही, संभ्रम निर्माण केलेला आहे जाणून बुजून. त्यांना ते त्यांच्याच भोवती ते फिरवायचे. आणि युतीच्या संदर्भात काय प्रश्न आहे, युती होईल नाही होईल, प्रश्न हा आहे की PR card देणार होते त्याचं काय झालं? तुम्ही PR card देणार होते त्याचं काय झालं? तुम्ही जनतेच्या हातात PR card दिलं का? तुम्ही फक्त सर्वेचं नाटक त्या ठिकाणी केलं. अनेक सर्वे मी पाहिले, परंतु तुम्ही आतापर्यंत PR card त्या ठिकाणी दिलं नाही, म्हणून जनतेने यांना मतदान करू नये. राहिला प्रश्न यांच्या युतीच्या संभ्रमाचा, तर यांचं हे नाटक आहे. आज जरी यांची युती झाली नाही निवडणुकीमध्ये, तर निवडणुकीच्या नंतर होणार नाही याची काय गॅरंटी आहे? आणि जनतेला हे बेवकूफ करून त्या ठिकाणी मतदान घेण्याचा प्रयत्न करतायत.
वंचित बहुजन आघाडी कुठल्या मुद्द्यावर ही निवडणुकीला सामोरे
सर्व विकासाच्या मुद्द्यावर, बेरोजगारीच्या मुद्द्यावर, अर्थसहाय्याच्या मुद्द्यावर, इथल्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर, रोड्सच्या डेव्हलप, रिंग रोड अस्तित्वात आणायचा मुद्दा, अनेक मुद्दे आहेत ज्या मुद्द्याला घेऊन आम्ही त्या ठिकाणी, आरोग्याचा मुद्दा आहे, शिक्षणाचा मुद्दा आहे, ज्याला घेऊन आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत.
वंचित बहुजन आघाडी जर स्वतंत्र लढली किंवा कोणासोबत युतीमध्ये लढली, साधारणतः किती उमेदवार तुमचे निवडून होतील?
जास्तीत जास्त प्रमाणामध्ये निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी आमचा प्रयत्न असेल. आज आम्ही त्या ठिकाणी आमच्याकडे इच्छुकांची गर्दी वाढत चाललेली आहे. दिवसेंदिवस लोक आमच्याकडे निवडणूक लढण्याचे फॉर्म्स घेऊन त्या ठिकाणी येत आहेत, म्हणून आमचं अंतिम जवळपास 28 तारखेपर्यंत होईल असं आम्हाला त्या ठिकाणी आशा आहे.